सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, करमाळा, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. अनेकांची उभी पिकं वाहून गेली आणि जनावरांच्या चाऱ्यांची टंचाई निर्माण झाली. अशा परिस्थितीमध्ये एक तरुण शेतकरी गावातील इतर शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी धावून आला. त्या शेतकऱ्यांना आपल्या शेतात लागलेला एक एकर मका पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी दिलाय. या शेतकऱ्याचं नाव गोपाळ सुरवसे असं असून तो तिऱ्हे गावचा रहिवासी आहे. विशेष म्हणजे गोपाळ सुरवसे यांचा मुलगा स्वराज सुरवसे यानं देखील आपल्या वाढदिवसासाठी साठवलेली रक्कम एका पिगी बँकमधील बचत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सुपूर्त करत पूरग्रस्तांना मदत केली आहे. आपल्या शेतातील उभं पीक देण्यासाठी खूप मोठं मन लागतं. गोपाळ सुरवसे यांनी कुठलाही विचार न करता आपल्या शेतातील उभं पीक पूरग्रस्तांना दिलं आहे. गोपाळ आणि स्वराज या बापलेकाच्या या माणुसकीच्या कृतीमुळे एक नवा आदर्श उभा राहिला आहे.